नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक आली, लोकसभेची निवडणूक पार झाली, लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल पण आला. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी, प्रचार प्रसार ह्या सगळ्या गोष्टी आपण 2-3 महिने पाहिल्या. त्यातून अनेक प्रकारचे नारे असतील, अनेक प्रकारच्या घोषणा असतील, अनेक प्रकारचे संकल्पपत्र असतील किंवा अनेक प्रकारच्या फसव्या योजनासुद्धा आपण देशामध्ये पाहिल्या. अनेक प्रकारचे पक्षांनी अनेक प्रकारचे दावे केले, खोटे दावे केले, लोकांना, गोरगरिबांना खोटी आश्वासनं दिली, खोटी आमिषी दाखवली. जाती जातीमध्ये कसा तेढ निर्माण होईल, भांडणं होतील या उद्देशाने सुद्धा काही लोकांनी काही लोकांना भीतीचं वातावरण निर्माण केलं आणि काही पक्षांनी अगदी खोटा प्रचार करून जर नरेंद्र मोदींना 400पेक्षा जास्त जागा निवडून आल्या तर कदाचित नरेंद्र मोदी संविधान बदलतील अशा प्रकारचा धादांत खोटा प्रचार सुद्धा आपण देशामध्ये पाहिला आणि त्याला गोरगरीब जनता बळी पडली. काही ठिकाणी जे काही राम मंदिर आहे, राम मंदिराच्या परिसरात जे काही काही लोकांचे पुनर्वसन करण्यात आलेले उत्तर प्रदेश सरकारकडून, अशा लोकांचे बनावट व्हिडिओ तयार केले, त्यांची घरं पाडलेली नव्हती. ज्या लोकांना उत्तर प्रदेशच्या सरकारने जागा दिल्या, घरं दिले, त्याचा बेनिफिट दिलाय, मुआवजा दिलाय आणि ते लोक अगदी खुश आहे, पण त्यांना थोडेफार पैसे देऊन काही लोकांनी त्यांचे खोटे व्हिडिओ तयार केले की त्यामध्ये महिला असेल, वृद्ध असेल आणि मग ते त्यांचे घरं पाडण्यात आले, मग त्यांना कसं रस्त्यावर फेकण्यात आलं, उत्तर प्रदेश सरकार कसं लोक गरिबांना राम मंदिराच्या या सगळ्या याच्यासाठी कसं रस्त्यावर फेकते आणि मग कसं अन्याय करते, या अशा प्रकारचे खोटे व्हिडिओ आपण पाहिले.
पण आता तेच लोक सांगतात आहे की आम्हाला थोड्याफार पैशाचं आमिष दाखवून आमच्याकडून हे व्हिडिओ बनवून घेतले. आम्हाला उत्तर प्रदेश सरकारने आमचं घर तेव्हा पाडलेलं नव्हतं, नंतर आम्हाला जागा दिली, नवीन घर दिलं, मुआवजा दिला, उत्तर प्रदेश सरकारकडून आम्हाला पैसे पण मिळाले, आम्ही अगदी सुखी आहे, आम्हाला काही त्रास नाही. अशा प्रकारचं हे सगळं खोटं जे काही चाललं होतं ते त्याचा पर्दाफाश झालाय. पण नुकसान जे काही व्हायचं ते मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचं होऊन गेलं. पण ठीक आहे, भारतीय जनता पार्टीला बहुमत जरी मिळालं नाही पक्षाला, पण NDA आघाडी जी काही भारतीय जनता पार्टी प्रणित काही पक्ष मिळून जी काही निवडणुकीच्या अगोदर जे काही अलायन्स बनवले त्या NDA आघाडीला 294 जागा निवडून आल्यामुळं नरेंद्र मोदींचं तिसऱ्यांदा देशामध्ये सरकार स्थापन झालं, मंत्रिमंडळाची शपथ झाली, मोदींची शपथ झाली, मंत्रिमंडळामध्ये खाते वाटप सुद्धा झाले आणि देशामध्ये नरेंद्र मोदींचं तिसरं सरकार हे ॲक्टिव्ह झालं, काम करायला सुरुवात झाली. पण काही लोकांच्या पोटामध्ये वायगोळा येतो, काही लोकांच्या पोटामध्ये मुरडा येतो किंवा काही लोकांच्या पोटामध्ये जलन येते, जळजळ होते, आगडोंब येतो, काहींना अक्षरशः जुलाब सुद्धा होतात. कारण आता नरेंद्र मोदी देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, मग आपल्या चोऱ्या किंवा आपले काही कारनामे नरेंद्र मोदी या तिसऱ्या टर्ममध्ये कदाचित बाहेर पाडतील. काही लोकांचं जे काही द्वेष आहे, काही लोकांना नरेंद्र मोदींचा चेहरा सुद्धा आवडत नाही, असे लोक आता ॲक्टिव्ह झाले. काही लोकांनी परत कसं जे काही खोटं नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम सुरू केले. खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाज नरेंद्र मोदींच्या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जो काही एकवटला, पूर्वी अनेक ठिकाणी तो विखुरला जायचा, पण यावेळेस मोदींना हरवायचं म्हणून मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणामध्ये एकाच ठिकाणी एकवटला.
समाजवादी आणि काँग्रेस यांना मोठ्या प्रमाणामध्ये नरेंद्र मोदींना हरवण्यासाठी या लोकांनी एकजूट होऊन जे काही मतं दिली, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं मोठं नुकसान झालंय. हे आता कोणी ज्योतिषाने सांगायची गरज नाही आहे. पण याच्यात सुद्धा काही लोकांना आनंद आहे की नरेंद्र मोदींना मोठं बहुमत मिळालं नाही, आपल्याला बाकी 99 जागा मिळाल्या आहे, त्या 99 जागांवर सुद्धा काँग्रेस खुश आहे. पण काही काँग्रेसचे ॲक्टिव्हिस्ट म्हणा किंवा काँग्रेसचे दलाल म्हणा किंवा काँग्रेस समर्थक असतील किंवा अन्य कोणाचे समर्थक असतील, पण देशामध्ये यांनी हिंदू धर्माचा फायदा घेतला किंवा हिंदू धर्माच्या नावाने अनेक व्यवसाय केले. मग अगदी बॉलिवूड असेल, चित्रपट असेल, यांच्यात सुद्धा स्वतःचं नावसुद्धा यांनी कधी वापरलं नाही. चित्रपटांमध्ये नेहमी हिंदू धर्मांच्या स्टोऱ्या वापरल्या असतील, स्वतःचं नाव हिंदू धर्मातलं वापरलं असेल आणि करोडो रुपये देशामध्ये छापले असतील असे नसरुद्दीन शहा यांनी कधी मुसलमान म्हणून चित्रपटांमध्ये काम केलं नाही. नेहमी जी काही भूमिका अभिनेत्याची यांनी जी काही साकारली ती हिंदू म्हणून. जर तुम्हाला तुमच्या मुस्लिम धर्माचा इतकाच काही अभिमान आहे तर तुम्ही चित्रपटांमध्ये सुद्धा स्वतःला मुसलमान असून हिंदू का दाखवत होते? तुम्हाला पैसे कमवायला बाकी हिंदू धर्म लागतो आणि टीका करताना बाकी तुम्ही कट्टर मुस्लिम असतात, मग तुमचा धर्म तुम्हाला आठवतो. अनेक वेळा याच्यापूर्वी सुद्धा या नसरुद्दीन शहांनी नरेंद्र मोदींवर जहरी टीका केलेली आहे. आताही या माणसाने 2 दिवसापूर्वी असं म्हटलंय की नरेंद्र मोदी मुसलमानांचा द्वेष करतात आणि नरेंद्र मोदींना जर खरं देशाचं पंतप्रधान तिसऱ्यांदा जे झालेत आणि नरेंद्र मोदी खरं तर आम्हाला मुस्लिम टोपीमध्ये बघायचे, कशासाठी यांना बघायचे यांना मुस्लिम टोपीमध्ये? पुढे जाऊन ते म्हणतात ते की नरेंद्र मोदींनी इस्लामची टोपी गुजरातला नाकारली गुजरातचे मुख्यमंत्री असताना, त्याचं यांना अजून दुःख आहे. ते दुःख नसरुद्दीन शाह विसरले नाही.
अरे बाबा, 60पेक्षा जास्त कारसेवक गोध्रामध्ये ट्रेनचे ट्रेन जाळली, डबा जाळला. ही सुद्धा गोष्ट हिंदू धर्मातील लोक विसरले नाही. तुम्ही एका टोपीचा उल्लेख करता ते. खरं तर हिंदू धर्माचे लोक नसरुद्दीन शहांना कधी असं म्हटले नाही की तुम्ही तुमच्या कपाळावर टिळा लावा. तुम्ही तुमचं परंपरा, संस्कृती, मुस्लिम धर्म कसा टिकवायचा हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. तुम्हाला तो अधिकार आहे. लोकशाहीमध्ये तुम्ही तुमच्या धर्माची पूजा कशी करायची आहे, तुम्ही त्याचं जतन कसं करायचं आहे, त्याचं पालन कसं करायचं आहे, त्याच्यामध्ये कोणालाही काही अडचण नाही. पण तुम्ही देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी इस्लामची टोपी घातली पाहिजे हा अट्टहास का, हा आग्रह का? नरेंद्र मोदी 140 कोटी लोकांचं प्रतिनिधित्व करतात. खरं तर तुमच्या या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही जे म्हणतात की कोटी लोकसंख्या असलेल्या देशाचे पंतप्रधान हे आम्हाला इस्लामची टोपी घातलेले बघायचंय, याचाच अर्थ तुम्हाला तुमच्या या सगळ्या शब्दामध्ये सुद्धा षडयंत्र वाटतंय. देशाच्या पंतप्रधानांनी काय करावं, त्यांनी त्यांचा धर्म जपावा की नाही जपावा हा त्यांना सुद्धा अधिकार आहे. तुम्ही या सगळ्या गोष्टी सांगू शकत नाही. ते त्यांच्या धर्माचं पालन करतात, तुम्ही तुमच्या धर्माचं पालन करा. नरेंद्र मोदींनी कधी मुसलमानांचा द्वेष केलेला नाहीये. त्यांच्या प्रत्येक विधानामध्ये सबका साथ सबका विकास असंच स्लोगन येत असतं. जास्तीत जास्त निधी कसा मुसलमानांना मिळेल याचा सुद्धा प्रयत्न ते करतात. मग उत्तर प्रदेश असेल, गुजरात असेल, या प्रत्येक रस्ता बनतो त्याच्यावर काही हिंदू जातात का? मुसलमान जात नाही. सगळे काही जे काही देशामध्ये विकास होतो तो काही हिंदूंपुरता असतो, मुसलमानांचा नसतो. पण काही हे जे काही ॲक्टिव्हिस्ट असतात किंवा हे कट्टर ज्यांना मोदींचा द्वेष आहे, यांनी हे वारंवार जे काही इस्लामच्या टोपीचं काढायचं, खरं तर यांची खीज आहे. यांना अजूनही असं वाटतंय की जोपर्यंत नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत, देशाची सत्ता नरेंद्र मोदींच्या हातात आहे, तोपर्यंत आपले मनसुबे आपल्याला पूर्ण करता येणार नाही. कदाचित या लोकांना हे राष्ट्र जे काही हिंदूंचे, अर्थात हिंदू राष्ट्रच आहे, हे यांना हिंदू राष्ट्र होऊ द्यायचं नाही. यांना यांचे मनसुबे पूर्ण करायचे. कदाचित यांना जे काही जिहादी यांची मानसिकता आहे किंवा गजवाए हिंद यांचा काही जो प्लॅन आहे, यांना असं वाटतंय की भारत सुद्धा मुस्लिम राष्ट्र झालं पाहिजे. मग 140 कोटी लोकसंख्येचं किंवा नागरिकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्यानेच जर इस्लामची टोपी घातली तर हा देश लवकर मुस्लिम राष्ट्र होईल, अशा प्रकारची इच्छा बाळगून हे लोक वागत असतात. यांना देशामध्ये अमन असेल, शांती असेल, प्रेम असेल, भाईचारा असेल, याच्याशी यांना काही मतलब नाही. देशामध्ये नेहमी जातीवाद, दंगली किंवा अशांतता पसरली पाहिजे अशा प्रकारचे वक्तव्य सुद्धा हे लोक देत असतात. खरं तर या लोकांच्या या अशा वक्तव्यांचं सुप्रीम कोर्टाने सुद्धा दखल घेतली पाहिजे किंवा न्यायालयाने दखल घेतली पाहिजे की हे लोक अशा प्रकारची मानसिकता ठेवून जी काही बडबड करत असतात. खरं तर या लोकांना आता चित्रपट व्यवसायामध्ये किंवा बॉलिवूड व्यवसायामध्ये सुद्धा कुत्रं कोणी विचारत नाही. मग आपल्यावर जो काही फोकस कमी झाला, आपल्याला कोणी विचारत नाही, देशामध्ये आपली काही काडीची किंमत नाही, मग आपण नरेंद्र मोदींच्या जी काही हायेस्ट देशामध्ये हायेस्ट अथॉरिटी आहे नरेंद्र मोदी, त्यांच्यावर बोलायचं म्हणजे कदाचित आपल्याला 2-4 दिवसाची मीडिया काही कव्हरेज मिळेल, हा यांचा उद्देश असतो. बाकी यांना कोणी म्हटलं नाही की तुम्ही हिंदू धर्माचा टिळा लावा. यांनी बाकी हिंमत डायरेक्ट पंतप्रधानांना करायची की मुस्लिमांची टोपी घाला. खरं तर या अशा लोकांना लाजही वाटली पाहिजे आणि यांना अशा प्रकारचा अधिकार कोणी दिला, या सगळ्या गोष्टीचा विचार लोक करतील का, यावर नेहमी चिंतन झालं पाहिजे. हिंदू धर्मातील लोकांनी सुद्धा या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आवाज कधीतरी उठवला पाहिजे की नरेंद्र मोदींनी कधी जातीवाद केला नाही, मुसलमानांचा द्वेष केला नाही. मग अशा लोकांना हे जे काही यांचं षडयंत्र असतं, यांना नेमकं कोणाला टार्गेट करायचे, यांना देशातील जनतेला टार्गेट करायचे की मोदींना करायचे, या गोष्टींचा जाब सुद्धा लोकांनी विचारला पाहिजे. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.